आता काय बी म्हणा वहिनी, एवढं तुम्ही भारी दिसताय, दिवस रात मेकअप करताय, अप्सरासारखं दिसताय, तरी बी मी म्हणतो तुमच्या नवऱ्यानं बाहेर शान का खावं?
शान?
होय.
बया, सकाळी सकाळी स्वयंपाक केला होता की. अहो चपाती, लोणचं, वरण भात, अहो किती काय बाय केलंय जेवायला. अहो सकाळी सकाळी जेवून गेलं किती बाहेर, तरी बी शानच कसं खाल्लं?
अहो ते तसलं शान नव्ह.
मग
कसं सांगू, ऐका, तुम्हाला गाडीनं कधी फिरवलंय का त्यानं?
नाही हो, कुठंच नेलं नाही.
हम्म हम्म कसा फिरवल कसा फिरवल? अहो तुम्ही शोभून दिसत नाही गाडी, दुसरी कोणतरी माग असली का नाही मग ती शोभून दिसती बघा.
हो भाऊजी, काय पण काय बोलताय हो?
मला काय तुमच्या दोघात काय भांडण लावायचं नाही, आपलं तुमच्या भल्यासाठी सांगतोय, आणि मी उगाच काय तोंडाने ती बोलत नाही.
हे बघा, पुरावा दाखवा मगच विश्वास बसेल माझा.
बघा, हे बघा पुरावा आहे माझ्याकडं, हे बघा.
अगो बया, हे धंदा चालले ती वेळ यांचं.